कायती वर्णावी तुझी महती हे महाराष्ट्रवाणी, कायती वर्णावी तुझी महती हे महाराष्ट्रवाणी, तुझ्या कुशीत इथे जन्मले ज्ञानोबा तुकोबा ज्ञानी. काय वर्णावी तुझी महती हे महाराष्ट्रवाणी, तुझ्या कुशीत इथे जन्मले ज्ञानोबा तुकोबा ज्ञानी, अमृतालाही जिंकून घेशी अशी तुझी महती. बघा, अमृत काय असतं मला माहीत नाही, पण मराठी काय हे मला माहीत आहे. त्याच्यामुळे मला हे माहीत आहे की जे मला माहीत नाही त्याच्यापेक्षा जे माहीत आहे ते खूप बेटर आहे. त्यामुळे अमृतालाही जिंकून घेशी अशी तुझी महती, शब्दरूपाने ज्ञान सांगते जशी सरस्वती. कधी कोकणी कधी वराडी कधी अहिराणी होते, असंख्य नलझऱ्यांची एक सरिता बनून अशी वाहते. कधी कोकणी कधी वराडी कधी अहिराणी होते, असंख्य धराची एक सरिता बनून अशी वाहते. शिवबा ज्योतिबा आणि भीमरूपाने अन्यायाला आव्हान देते, दाभोळकर पानसरे आणि गौरी लंकेश बनून जनात राहते. भाग्य माझे म्हणून लाभला जन्म तुझ्या पोटी, भाग्य माझे म्हणून लाभला जन्म तुझ्या पोटी, तुझा गाव गोडवा सदा राहावा असा मम ओठी. भाषा प्रांतान वेशभूषेची जरी देशी मांदियाळी, भाषा प्रांतान वेशभूषेची जरी देशी मांदियाळी, स्वाभिमानी आपुला कणखर बाणा तू प्रेमाने सांभाळी. कधी पोवाडा कधी अंगाई कधी गवळण भारुड होते, कधी पोवाडा कधी अंगाई कधी गवळण भारुड होते, असो तमाशा वा कीर्तन प्रवचन ज्ञान सदा देते. कधी विदा विंदा गदिमांची रचना कधी गझल भटांची होते, कधी विंदा गदिमांची रचना कधी गझल भटांची होते, कधी भीमसेनाची तान तर कधी प्रल्हादाचे लोकगीत गाते. प्रल्हाद शिंदे आपल्या सर्वांना माहीत असाल, ज्यांनी लोकगीत आपल्याकडे सर्वात चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. कधी विंदा गदिमांची रचना कधी गझल भटांची होते, कधी भीमसेनाची तान तर कधी प्रल्हादाचे लोकगीत गाते. तुझ्या सानिध्यात कधी न राहे ओंधळ ज्ञानी यांची रीती, तुझ्या सानिध्यात कधी न राहे ओंधळ ज्ञानी यांची रीती, शब्द मराठी राहो ओठी आणि झेंडा मराठी हाती, शब्द मराठी राहो ओठी आणि झेंडा मराठी हाती. धन्यवाद.